कलर्स मराठीवरील बिग बॉसचं नवीन पर्व सुरू आहे. अशातच एक नवीन राडा आपल्याला घरात पाहायला मिळाला, तो म्हणजे कालच्या एपिसोडमध्ये अनुश्री आणि रुचिताने राकेशवर आरोप केले. अनुश्री म्हणाली की त्याने मला झोपेत हात लावला, तो हात मला अजिबात आवडला नाही. अशातच आता हे प्रकरण खूप टोकाला गेलं आहे. हे ऐकून राकेशचा संताप झाला. सदस्यांनी रुचिता आणि अनुश्रीला समजवण्याचा प्रयत्न केला. अशातच सागर कारंडे म्हणाला, त्यावर सागरने प्रतिक्रिया दिली की तू असं म्हणाली असतेस की मला हात लावू नकोस, मला आवडत नाही, पण हा विषय तू आत्ता काढलास हे चुकीचं आहे. ज्या वेळी ही गोष्ट होत होती तू त्याच वेळी त्याला पॉइंट आउट करायला हवं होतंस. अशातच हा मुद्दा रुचिताने मांडला होता, जबकि हा मुद्दा अनुश्रीचा होता आणि अनुश्रीने स्पष्टपणे राकेशशी बोलायला हवं होतं या मुद्द्यावर, असं म्हणणं सागरचं आहे. अशातच सोनाली आणि सगळ्या घरच्यांनी सुद्धा आपली मतं मांडली आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, अनुश्री आणि राकेश यांच्या मुद्द्यामध्ये कोण आहे चुकीचा? आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच सगळ्या लेटेस्ट अपडेट्ससाठी टेली रिपोर्टर मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.